श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास आयोजित स्वागत यात्रेचं यंदाचं रौप्य महोत्सव असल्यानं न्यासानं अठ्ठावीस मार्चला उपवन इथे तर एकोणतीस मार्चला मासुंदा तलाव इथे गंगा आरतीचं आयोजन केलंय. त्यासाठी वाराणसीहून पंडितही येणार असल्याचं ठाणेकरांसाठीही त्यामुळे पर्वणी ठरणार आहे. ठाण्यात श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे नववर्षानिमित्त महिनाभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. विशेष करून तरुणांचा सहभाग वाढवण्याकरता आयोजकांकडून विशेष प्रयत्न केले जात आहेत. महाविद्यालयांमध्ये विविध व्याख्यानांचं आयोजन करतायत. तसंच युवा दिनानिमित्त न्यासाकडून युवा दौडचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या युवा दौडमध्ये मोठ्या संख्येनं युवक सहभागी झाले होते. बारा मार्च रोजी भारत दोन हजार सत्तेचाळीस युवकांचा सहभाग या विषयावर व्याख्याते दीपक करंजीकर यांचं व्याख्यान होणार आहे. तर शनिवारी बावीस मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजता श्री कोपिनेश्वर मंदिर प्रांगणात नृत्यधारा हा कार्यक्रम होईल. यामध्ये ठाण्यातील विविध नृत्य संस्थांचे सादरीकरण असणार आहे. तर रविवारी एक तेवीस मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजता भव्य सांगीतिक कार्यक्रम होईल. तर यंदा वाराणसी येथील पंडितांकडून भव्य गंगा आरतीची अनुभूती ठाणेकरांना अनुभवता येणार आहे. अठ्ठावीस मार्च रोजी उपवन इथे तर एकोणतीस मार्च रोजी मासुंदा तलाव इथे ही गंगा आरती होणार आहे. मासुंदा तलाव इथे होणाऱ्या गंगा आरतीसह दरवर्षीप्रमाणे दीपोत्सव देखील होणार असल्याची माहिती न्यासानं दिली आहे.